गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 18 संचालक पदांसाठी मतदान. माजी आमदार राजेंद्र जैन आणि प्रफुल्ल अग्रवाल यांची बिनविरोध निवड. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एकूण 18 संचालक पदांसाठी आज मतदान घेण्यात येत आहे. या निवडणुकीत गोंदिया जिल्ह्यात एकूण 11 मतदान केंद्र निश्चित करण्यात आले होते. एकूण 894 मतदारसंख्या आहे. ही निवडणूक प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडावी, यासाठी जिल्हा सहकार निबंधक विभागानं योग्य नियोजन केलं होतं. गोंदिया जिल्ह्यातील सहकार क्षेत्रावर वर्चस्व कायम ठेवण्यासाठी जिल्हा बँकेची निवडणूक महत्त्वपूर्ण समजली जाते. जिल्हा बँकेचे एकूण 20 संचालक आहेत. त्यापैकी माजी आमदार राजेंद्र जैन आणि प्रफुल्ल अग्रवाल यांची बिनविरोध निवड झाल्यानं आता प्रत्यक्षात 18 संचालक पदांसाठी निवडणूक होते. जिल्हा बँक निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सहकार पॅनल तयार करून ही निवडणूक लढवत आहे, तर काँग्रेस इतर पक्षांचं परिवर्तन पॅनल तयार करून निवडणूक रिंगणात आहे. ही निवडणूक खासदार प्रफुल्ल पटेल, काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रतिष्ठेची केली आहे. तर भाजप नेत्यांनी सुद्धा या निवडणुकीत पूर्णपणे जोर लावलाय. त्यामुळे निवडणुकीत चांगलीच चुरस निर्माण झाली आहे.
मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक नक्कीच सहकार पॅनल प्रचंड बहुमताने विजयी होणार आणि महायुतीची हे पॅनल, राज्याची सरकार आमच्या मागे आहे आणि बँकेची प्रगतीसाठी जे आम्ही आजपर्यंत काम केला त्याची पावती सर्व मतदाता बंधू भगिनी आम्हाला देणार आणि उद्याच्या जे रिझल्ट येणार त्यामध्ये प्रचंड मताने पूर्ण जिल्ह्यात आमचे सर्वच उमेदवार निवडून येतील.
या निवडणुकीमध्ये दोन विद्यमान आमदार आणि दोन माजी आमदार देखील आहेत. काय वाटतं, ही निवडणूक किती महत्वाची झाली यावेळेला?
महत्त्वाची हे गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जिल्ह्याची सर्वात महत्त्वपूर्ण संस्था आहे आणि यामध्ये ज्या पद्धतीने दोन आमदार, दोन माजी आमदार या पद्धतीने जे निवडणुकीमध्ये सर्व पॅनल ठरलेली आहे, या पॅनलमध्ये आमची पॅनल एक व्यवस्थित आणि आमच्या मागे शासन प्रगतीसाठी शासनाची गरज राहते. आज आमच्याकडे गोंदिया जिल्ह्यात आमचे महायुतीचे 5 आमदार आहे आणि एक खासदार आहे. आमचा फार मोठा सपोर्ट आहे. माननीय प्रफुल्ल पटेलजी, माननीय परिणय फुकेजी, माननीय विनोद अग्रवालजी, माननीय संजय पुरामजी, राजकुमारजी बडोले आणि विजयभाऊ रहांगडाले या पद्धतीनं या पॅनलला प्रचंड मत भेटणार आणि उद्या जेव्हा रिझल्ट येतील तेव्हा नक्कीच आमची सहकार पॅनल दूरदर्शन निशांचे सर्व लोक निवडून येतील.
प्रफुल्लभाई पण आता मतदान करायला येणार आहात, तरी पण काय?
मतदान करणं त्यांचे हक्क आहे आणि ते मतदानसाठी मुंबईहून निघाले, 11:30-12पर्यंत त्या येऊन मतदान करणार आहे.
गोंदिया डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीमध्ये आमची परिवर्तन पॅनल उभी आहे. या परिवर्तन पॅनलला ज्या काही या मतदारसंघात असणाऱ्या सर्व मतदारांनी जर भरघोस यश दिल्याच्या नंतर संचालक मंडळ जर निवडून आल्यानंतर पहिला प्रश्न आमचा हा राहील की ज्या पद्धतीनं या मागच्या कार्यकाळामध्ये या संचालक मंडळांनी सेवा सहकारी संस्थांचा अनिष्ट तफावतीचा मुद्दा फार मोठा केल्यामुळे सगळ्या सेवा सहकारी संस्था डबघाईस आलेल्या आहेत आणि म्हणून त्यांचा दर्जा उंचावून घेणं ही प्राथमिकता आमच्या या परिवर्तन पॅनलची राहील. दुसरी महत्त्वाची बाब आहे की डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक हे फक्त शेतकऱ्यांच्यासाठी आहे अशा पद्धतीची जी समज आहे ती समज अतिशय चुकीची आहे. ती समज दूर काढून ही डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक हे छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना मोठं करण्याच्यासाठी त्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. कारण याच्यातले मतदार हे बलुतेदारामधले आहेत, औद्योगिक विकासमधले आहेत, मजूर सहकारी संस्थांमधले आहेत, पतसंस्थांमधले आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी विकास करायच्या त्या अशा अनेक संस्था या ठिकाणी मतदानामध्ये भाग घेत आहेत आणि म्हणून त्यांचा डेव्हलपमेंटमध्ये या संचालक मंडळाने कुठलाही लक्ष ठेवलेलं आहे आणि म्हणून यांना वोटं मागण्याचा अधिकारही नाही. वोटं मागूच नाहीत या लोकांनी, कारण या लोकांनी स्वतःपुरता हे जगण्याचं काम केलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब, ही बँक शेतकऱ्यांच्यासाठी काम करणारे आहे, तेव्हा या बँकेमध्ये व्यापारी वर्गासारखे जर काही लोक असतील तर ते त्याचा विकास करू शकत नाही. आणि म्हणून परिवर्तन पॅनल निश्चितपणानं ताकदीनिशी या जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकरी असो, शेतमजूर असो आणि इतर संस्थांचे जे काही कामं असतील ते सगळे करण्याचं काम केलं जाईल, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो.
दोन आजी माजी आमदार या निवडणुकीत उभे आहे. ही निवडणूक अतिशय महत्वाची वाटते लोकांना, काय सांगाल?
बघा, ॲक्च्युली जर विचार केला तर आमदारांनी या ठिकाणी यायला नव्हतं पाहिजे, कारण तो त्यांचं क्षेत्र फार मोठं आहे. ते बँकेमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेत मुंबईमध्ये विधानभवन आहे, मुंबईले मंत्रालय आहे, या मंत्रालयात जाऊन ते काम करू शकत नाही, ते बँकेमध्ये काय करणार आहेत? कोणत्या बँकेमध्ये काम आहे? माझ्यासारख्यालाही जर कोणी प्रश्न विचारला की तुम्ही का उभे झाले, वास्तविक नाही झालं पाहिजे होता, परंतु या लोकांच्यामुळे मला ग्रुपमध्ये एक कुठला तरी प्रमुख माणूस असावा म्हणून मला या ठिकाणी निवडणूक लढावी लागली. आणि म्हणून या लोकांना काय त्या बँकेमध्ये गोला मिळणार आहे, कोणता काय मोठा त्यांना काय भारी मिळणार आहे, पहिल्यांदा आपल्या आपल्या मतदारसंघाचा विकास करावा ना, त्याच्यानंतर बँकेकडे लक्ष द्या, अशी माझी या ठिकाणी विनंती.